नमस्कार माऊली. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजाची आज बीज आहे. बीजच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि एक गाणं मी सादर करीत आहे. अशी पहिली माझी ववी, पहिली माझी ववी, ज्ञानेश्वरीची व शोरीची पहिली ववी. ज्ञानेश्वरीची व शोरीची पहिली ववी. म्याका ठेविली देनायात, ठेविली देनायात, एवढं त्या तीस न 33 कोट देवो. माझ्या हृदयाच्या न हृदयाच्या कोणायात. पंढरी करोईनी, पंढरी करोईनी, चला आळंदी व आळंदी जाऊ सज. चला आळंदी व आळंदी जाऊ सज. चला आळंदी जाऊ सज, आळंदी जाऊ सज. तुकारामाची व रामाची माझ्या बीज. तुकारामाची व रामाची माझ्या बीज. तुक बोल तू तुकाराम, बोल तू तुकाराम, जिजाई वाणी गैवा बिनात बस. बोलती जिजाबाई, बोलती जिजाबाई, घरी धूप बेव धूप बी त्याची मस. धूप बी त्याची मस, धूप बी त्याची मस. सोना कर बीव कर बी त्याल्या नास. सोना कर बीव कर बी त्याल्या नास. बोलतो तुकाराम, बोलतो तुकाराम, जिजाई माने गई माने देवा पायी.
बोलती जिजाबाई, बोलती जिजाबाई, घरी धुप बेव धुप बे त्याची गाई. सोना कर बेव कर बी त्याल्या काई. तुका निघाला वैकुंठाला, निघाला वैकुंठाला, तुका निघाला व निघाला वैकुंठाला. जिजा मागन मारी हाका, मागन मारी हाका, करंड कुंकाचा व कुंकाचा खाली टाका. करंड कुंकाचा व कुंकाचा खाली टाका. तुका निघाला वैकुंठाला, निघाला वैकुंठाला, वैकुंठाला याव टाला या जायाच. नव्हत जिजाच्या मनायात, जिजाच्या मनायात, नव्हत जिजाच्या व जिजाच्या मनायात. कुंकाचा कर इंड, कुंकाचा कर इंड, तुका रामाच्या व रामाच्या विन्यायात. तुका रामाच्या व रामाच्या इन्यायात. बोल तू तुकाराम, बोल तू तुकाराम, जिजा माझी तू ग माझी तू पातईर. वैकुंठ गेल्यावर कोणी धोईल ग धोईल धोतईर. नदी उच्या माळायाला, देऊच्या माळायाला, तिथं सांडला व सांडला माळ बोका. असा वैकुंठी गेला तू का, वैकुंठी गेला तू का, हालू लागल्या व लागल्या नांदरोका. धन्यवाद.